सर्वप्रथम तर या आकाशनगर या भागामध्ये सिद्धेश्वर नगर, आकाशनगर आणखी सुगमी कॉलनी अशा या तीन ठिकाणी दहीहंडी होत होत्या पूर्वी. तर आम्ही एक दिवशी असं सर्वजण मित्र बसलो, सगळेजण ठरवलं की बाबा आपल्याला या ठिकाणी ही वेगळी पोरं ती पोरं नको. त्यामुळं आम्ही काय केलं, सर्वजणांना एकत्र घेऊन तिन्ही प्रतिष्ठानच्या दहीहंडी एकत्र करायचं ठरवलं. त्यावर मग तिन्ही प्रतिष्ठानचे अध्यक्ष त्यांना रिक्वेस्ट केली मी की बाबा आपण एकत्र या दहीहंडी करूया, तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी नको, वेगवेगळ्या ठिकाणी वादविवाद किंवा काही वेगळा प्रकार होता. त्याच्यामुळं त्यामध्ये पण त्या अध्यक्षांनी सर्वांनी मला म्हणले की बाबा ठीक आहे भाऊ, आपण या ठिकाणी आता एकत्र करूया सगळे. त्यामुळं मग आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा निर्णय घेतला. आणखीन अखिल कर्वेनगर वारजे भव्य दहीहंडी उत्सव 2025 हा आम्ही एकत्र केला.
नाही, पण म्हणजे.